मला. अरे काय कुठं, मी नाही केला फोन, कोणालाही फोन केला मला, तर मला माहिती आहे माझे लोक कोण आहेत, कोण माझ्या बरोबर आहे, मला माहिती आहे. आणि एवढ्या संकुचित विचाराचा मी नाही आहे की असं काही घडलं तर लगेच तुमची परीक्षा घेईल. मी एवढ्या संकुचित विचाराचा नाहीये तुमची परीक्षा घेण्यासाठी. मी परीक्षा देईन अनेक, एक नाही हजार परीक्षा देईन, पण तुमची परीक्षा मी घेणार नाही. आणि आज लातूरला आम्ही दिला हिशोब, सुरुवातीला काय केलं काय केलं काय केलं असं सुरू झालं होतं. आता काय केलं मी विचार केला, जे केलं ते तर आता पन्नास वर्ष करतोय. आता प्रकाश कासर तुम्ही म्हणालात पस्तीस वर्ष तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट आहात. आता तुम्हाला जर कोणी विचारलं काय केलं, सांगा बरं काय तुम्ही उत्तर देणार? सांगा, तुम्ही देणार तरी का उत्तर याचं? नाही, I am saying तुम्हाला जर कुणी असं छेडलं तुम्ही उत्तर द्याल काय असं? नाही का? असंच आहे ना हे. म्हणजे माझ्या पंजोबापासनं, आजोबापासनं, वडिलांपासनं, काकांपासनं मी आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे ना. म्हणजे मला असं वाटतं पिढ्यानपिढ्याचे हे ऋणानुबंध आहेत. We are one family. आपण एकमेकांना ओळखतो, काही आपण एकमेकांपासून लपवू शकत नाही. आपण सुखादुखामध्ये एकत्र राहिलेले आहोत. तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपण एकमेकांना जपलेलं आहे. आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये एखाद्याला मदत पाहिजे आणि देशमुख कुटुंबाने मदत केली नाही असं एक उदाहरण मला सांगा. म्हणजे अगदी आउट ऑफ the way जाऊन सुद्धा देशमुख परिवारानं आपल्या माणसाला मदत केलेली आहे, आउट ऑफ the way. आणि म्हणून हे जे काही प्रश्न उपस्थित केले जातात हे सगळं मला असं वाटतं आणि हा जाणून बुजून तयार केला जातो. प्रकाश कामत, तुम्ही एक छान सांगितलं. आता माझं भाषण चालू, मी फोन उचलू शकतो का? आत्ता जरा मिस कॉल आलाय मला, तर उचलू शकतो का? नाही उचलू शकत, नाही का?
असं हा सुद्धा फेक नॅरेटिव्ह आहे. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये आपण हे ओळखलं पाहिजे, निवडणूक कशाची आहे. मी फोन उचलण्याची न उचलण्याची आहे का? निवडणूक कशाची आहे? निवडणूक महाराष्ट्राची आहे. निवडणूक महा निवडणूक महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधाची आहे. निवडणूक महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या बेकारीच्या विरोधामध्ये लढा उभा करण्याची आहे. निवडणूक महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या महागाईला जाब विचारण्याची निवडणूक महाराष्ट्रातले जे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर चालले, गुजरातला चालले असं मी म्हणणार नाही, कारण ललितभाई शहा इथे बसले. मी असं म्हणेन की महाराष्ट्राच्या बाहेर चालले, याच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे. उच्चार या ठिकाणी करू इच्छित नाही. आणि याच्यामध्ये याच संदर्भामध्ये आपल्याला विचार करायचा आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. एकशे पासष्टच्या घरामध्ये महाविकास आघाडीला जागा दर्शवत आहेत. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मराठवाड्यामधून तुमचाच लोकप्रतिनिधी तिथं आघाडीवर आहे आणि त्यामुळे मगाशी गिरीश कोरे यांनी आणि हे सत्य आहे की आता लातूरची बारी आहे, महाराष्ट्रामध्ये लातूरची बारी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सज्ज राहायचं. ही निवडणूक काही म्हणजे अमित देशमुखांची आहे, ही लातूरची आहे, लातूरकरांची आहे, लातूरच्या स्वप्नांची आहे, लातूरच्या प्रश्नांची आहे, लातूरच्या भविष्याची आहे, याची ही निवडणूक आहे. आणि याला न्याय कोण देऊ शकतं हे आपल्याला ठरवायचं.
या सगळ्या मुद्द्यांना न्याय कोण देऊ शकतो हे आपल्याला ठरवायचं आहे. जे आम्हाला प्रश्न करतात, मगाशी कोणीतरी सांगितलं की दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष सत्ता तुमची राहिली, साडेसात वर्षामध्ये तुम्ही काय केलं? डॉक्टर शिवाजी काळगेच यांनीच हा संदर्भ दिला. अडीच वर्ष फक्त महाविकास आघाडीची सत्ता होती आणि त्यातही दोन वर्ष कोविड होता, सगळंच बंद होतं. हेही आपण अनुभवलेलं. आणि कोविडच्या काळामध्ये मदतीला कोण आलं, कोण होतं, त्याची चर्चाही नाही. ठीक आहे, चर्चा करण्यासारखं ते नाही आहे, पण ती आपत्ती होती, महामारी होती, तुमची काळजी घेणं गरजेचं होतं आणि ती काळजी कोणी घेतली? आज जे विरोध करतायत ते सारेच कोविडच्या काळामध्ये कुठे होते? या प्रश्नांची उत्तरं तरी दिली पाहिजे. आणि मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, तुम्ही लातूरसाठी काय दिलं, काय केलं? आणि महायुतीच्या राज्यामध्ये राज्यामध्ये काय चाललंय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणजे रेस्टॉरंटमध्ये मेन्यू कार्ड तुम्हाला माहिती आहे, रेस्टॉरंटमध्ये मेन्यू कार्ड आणि मंत्रालयात रेट कार्ड महायुतीच्या सरकारमध्ये झालं. सामान्य माणसाची पिळवणूक होते. पक्ष काय फोडले, फसवाफसवी काय केली, बनवा बनवी काय केली, पळवा पळवी काय केली, हेच चाललं ना. आणि हे सगळं कशासाठी? सत्तेसाठी. विचार बाजूला, कार्यक्रम बाजूला, सत्तेसाठी फक्त हे सगळं महायुतीनं केलं. आणि म्हणूनच लोकसभेमध्ये महायुतीला मतदाराने नाकारलं, नाकारलं मतदाराने. हे आपण ओळखलं पाहिजे. आणि तुम्ही त्यातले आहात, तुम्ही देखील महायुतीला लोकसभेमध्ये नाकारलंय. तुम्ही बहादर मतदार, तुम्ही या परिवर्तनाची सुरुवात केलेली आहे आणि आता परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. तुम्ही जर देशाच्या राजकारणाचा जरी विचार केला तर एनडीएला आता दोनशे चाळीस एवढा सुद्धा आकडा गाठता आलेला नाही. आणि दोन हजार एकोणतीस साली दोनशेच्या खाली त्यांच्या जागा येतील अशीच परिस्थिती आहे आणि त्याची सुरुवात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होईल. महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईलच, पण भारतात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणतीस साली येईल हा आशावाद मी या निमित्तानं आपल्या पुढे व्यक्त करू इच्छितो. लातूर शहर विधानसभा मतदारसंघ म्हणजे तुम्ही, तुमच्यासाठी चोवीसशे कोटी रुपयाचा निधी आम्ही खेचून आणलाय. विकास कामे केली आहे आणि सीए समोर चोवीसशे कोटीचा आकडा देणं हे फार जबाबदारीने द्यावं लागतं, कारण ते आता गेल्यानंतर काय चोवीसशे करोड दिखाव कैसे हे सगळं होईल. पण आम्ही ते सगळे आकडे आपल्या पुढे मांडलेले आहेत, त्याची बेरीज सुद्धा जर आपण केली तर तो चोवीसशे कोटी रुपयाचा आकडा आपल्याला लक्षात येईल. एवढं लातूर शहर विधानसभा मतदारसंघासाठी केलं. भारतीय जनता पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच गेल्या अडीच वर्षात लावल्या नाहीत आणि म्हणून स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एवढ्या अडचणी आल्या की आता नगरसेवक नाहीत आणि मग कुणाला सांगावं, अधिकाऱ्याला भेटावं तर अधिकारी तर उपलब्ध नाही, उडवा उडवीची उत्तरं. आणि मग सामान्य नागरिक जर तिथं काम घेऊन गेला तर त्याला मग हेलपाटे घालायला लावणं, आणि मग हेलपाट्याला जर तो कंटाळला तर मग त्याला कोणीतरी एक दलाल पाठवून देणं आणि मग त्या दलालाबरोबर तरी बैठका करणं आणि मग ते दर जे आहेत ते निश्चित करणं आणि मग त्यांनी सामान्य माणसाने जर ते दर मान्य केले तर मग ते जमा करणं आणि मग त्याच्यानंतर त्याला ती मंजुरी मिळते. हे लातूरमध्ये यापूर्वी कधी घडलं नाही. आणि ही व्यवस्था जर बदलायची असेल तर आपल्याला ज्या सरकारनं ही व्यवस्था इथं आणली त्या सरकारला बदलल्याशिवाय ही व्यवस्था बदलणार नाही. लातूरची जी गत आहे ती सगळ्या महाराष्ट्राची आहे. लोकाभिमुख असली पाहिजे सरकारवर, पण तसं होत नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना ही हिंमत नव्हती कोणाची. आज काय म्हणतात ते ऊपर देना पडता है.
आम्ही असलो की मग ते त्यांना बोलता येत नाही. आणि म्हणून तो अधिकारी अधिकाऱ्याला तरी काय दोष देणार? अधिकाऱ्यालाही उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे. ही संस्कृती जी आहे किंवा अशा राजकारणाची किंवा व्यवस्थेची लातूरला कधीच ओळख नव्हती. महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि मग हे सत्तेत आल्यानंतर अनेकांनी अनेक उदाहरणं या ठिकाणी आपल्याला घडवून आणली की तिथं आमच्या लातूरकरांना त्रास झाला. खरं म्हणजे ही माणसं बोलत नाही आणि कसं बोलणार, बोलू शकत नाही. त्यांना आपला व्यवसाय करायचा आहे शांतपणे, त्यांना चर्चेत यायचं नाहीये, त्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना आपल्या कष्टाचे पैसे कमवायचे आणि त्या कष्टातल्या पैशानं सरकारला कर भरायचा आहे आणि पुन्हा व्यवसाय करून पुढे जायचं आहे. आणि काय चूक आहे त्याच्यामध्ये? पुढारी जर आता तुमच्या बॅलन्स शीट बघायला जर सुरुवात केली पुढाऱ्यानं तर मग आपण हे राज्य कुणीकडे घेऊन चाललोय? तुम्हाला ते स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि ते स्वातंत्र्य टिकवणं हे तुमच्या हातामध्ये आहे की या अशा व्यवस्था याला आपल्याला बळ द्यायचं आहे का या व्यवस्था आपल्याला बदलायच्या, याची चर्चा या निवडणुकीमध्ये होते. वैचारिक लढाई, धोरणांवर बोललं पाहिजे. आणि म्हणून लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, अनेकांनी काल माझ्याकडे काही लोक आले, चिंतेत होते. मी म्हटलं या बसा, काय झालं? मला सांगितलं काय, ऐकून घेतलं मी त्यांचं, बसा म्हटलं. सगळ्यांनी बोलल्यानंतर मी उभा राहिलो बोलायला आणि मी त्यांना हे सांगितलं की अहो म्हटलं, मतदार म्हटलं उमेदवाराला आत्मविश्वास देतात की सगळं ठीक आहे, काय उलट आहे. हा म्हटलं तर मी तुम्हाला आत्मविश्वास देतो म्हटलं की सगळं ठीक आहे, कुठेही काही अडचण नाही. लातूर यांनी नेहमीच जो विचार स्वीकारलेला आहे तो काँग्रेस पक्षाचा विचार आहे. आजवर लातूरची सेवा ज्या प्रामाणिकपणे केली त्याची साथ लातूरकर देणार आहे हे मी त्यांना सांगितलं. आणि म्हणून वोट.